शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 2 ऑक्टोबर Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण या 4 ते 5 दिवसात म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दिवशी राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती पावसाचा शक्यता आहे ती आपण जाणून घेऊया. भारत हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रतिदिनी 4 ते 11 मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात 1 ते 8 मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात 3 ते 5 मिलीमीटर, ठाणे जिल्ह्यात 0.1 ते 0.8 मिलीमीटर, पालघर जिल्ह्यात 0.3 ते 0.4 मिलीमीटर, उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात 2 ते 4 मिलीमीटर, धुळे जिल्ह्यात 1 ते 3 मिलीमीटर, नंदुरबार जिल्ह्यात 3 ते 8 मिलीमीटर, जळगाव जिल्ह्यात 1 ते 3 मिलीमीटर. म्हणजे फार पाऊस कमी आहे हे निश्चित आहे. उघडीप जास्त प्रमाणात राहणं शक्य आहे. मराठवाड्यात धाराशिव जिल्ह्यात 5 ते 14 मिलीमीटर इथं पावसाचं प्रमाण अधिक राहणं शक्य आहे या 4-5 दिवसात. लातूर जिल्ह्यात 4 ते 11 मिलीमीटर इथंही पाऊस जास्त राहणं शक्य आहे. लातूर जिल्ह्यात 4 ते 11 मिलीमीटर, नांदेड जिल्ह्यात 1 ते 4 मिलीमीटर, बीड जिल्ह्यात 1 ते 7 मिलीमीटर इथंही बीडलाही पाऊस एका दिवशी जास्त राहणं शक्य आहे. परभणी जिल्ह्यात 1 ते 3 मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यात 0.4 ते 0.6 मिलीमीटर म्हणजे फार कमी पाऊस आहे, उघडीप जास्त आहे. जालना जिल्ह्यात 1 ते 2 मिलीमीटर तशी स्थिती जालना जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही 0.1 ते 3.5 मिलीमीटर पावसाची शक्यता या बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवारमध्ये आहे प्रतिदिनी. पश्चिम विदर्भात 0.2, बुलढाणा जिल्ह्यात 0.2 ते 0.5 मिलीमीटर, अकोला जिल्ह्यात 0.1 ते 0.9 मिलीमीटर, वाशिम जिल्ह्यात 1 ते 2 मिलीमीटर, अमरावती जिल्ह्यात 1 ते 3 मिलीमीटर. हे पश्चिम विदर्भातला पावसाचं प्रमाणही फार कमी आहे. मध्य विदर्भातही यवतमाळला 1 ते 2 मिलीमीटर, वर्ध्याला 0.1 ते 0.3 मिलीमीटर, नागपूरला 1 ते 3 मिलीमीटर म्हणजे इथंही पावसाचं प्रमाण या 4-5 दिवसात कमी राहणार आहे. पूर्व विदर्भात चंद्रपूर जिल्ह्यात 1 ते 1.5 मिलीमीटर, गडचिरोली जिल्ह्यात 1 ते 4 मिलीमीटर, भंडारा जिल्ह्यात 1 ते 4 मिलीमीटर, गोंदिया जिल्ह्यात 1 ते 3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. इथेही पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे, म्हणजे उघडीप जास्त काळ राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरला 2.6 ते 15 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरला पाऊस जास्त असू शकतो ह्या 4-5 दिवसात एका दुसऱ्या दिवशी.
सांगली जिल्ह्यात 8 ते 13 मिलीमीटर, इथंही पाऊस अधिक राहू शकतो. सातारा जिल्ह्यात 5 ते 21 मिलीमीटर, इथंही पाऊस सातारा जिल्ह्यातही जास्त राहू शकतो. सोलापूर जिल्ह्यात 4 ते 11 मिलीमीटर, पुणे जिल्ह्यात 2 ते 12 मिलीमीटर, इथंही पुण्यालाही पाऊस राहू शकतो, सोलापूरलाही राहू शकतो. ना आणि म्हणजे नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात 1 ते 5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. आता एकूण हवेचे दाब 1008 हेक्टापास्कल 4-5 दिवस सलग राहणार आहेत आणि त्यामुळं पावसाचं प्रमाण त्या मानानं कमी राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्येच सायंकाळी दिवसभर तापल्यानंतर जिथं हवेचे दाब कमी होतील तिथं पाऊस होण्याची शक्यता आहे. आता ॲग्रोवनमध्ये आपण दर रविवारी फुल अंदाज देत असतो आठवड्यासाठी आणि हा बुधवार मी असा निवडला आहे की मध्यावर आहे, इथले पुढच्या 5 दिवसाचा अंदाज द्यायचं काम करू. आता पावसाळा सप्टेंबरपर्यंत जोरदार होता. यापुढं ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये देखील पावसाचं प्रमाण राहणं शक्य आहे. आता कपाशीची काढणी, वेचणी चालू आहे, काय सोयाबीनची काढणी चालू आहे. हे पावसाचं शक्यता लक्षात घेऊन ज्या त्या भागातल्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काढणी, मळणी अगर कापसाची वेचणी ही पाऊस नसताना करावी, ही काळजी घ्यावी, म्हणजे आपला माल भिजणार नाही. आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.